नमस्कार शेतकरी बहिणींनो, तर शेतकरी बहिणींनो, रक्षाबंधनच्या आधीच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर त्या संदर्भात घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर लाडक्या बहिणींनो, आता महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिक मदत देऊन त्यांना स्वातंत्र्य स्वावलंबी बनवणे आहे. तर शेत शेतकरी बहिणींनो, या योजनेत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळतात. हा पैसा घर खर्च, वैद्यकीय खर्च आणि इतर गरजांसाठी वापरता येतो. तर आता शेतकरी बहिणींनो, या योजनेमुळे राज्यातील अनेक महिलांना फायदा झाला आहे. विशेष गावामध्ये राहणाऱ्या महिलांना मोठी मदत झाली आहे. या पैशांमुळे महिलांचे जीवनमान सुधारले आहे आणि त्यांना घरातील आर्थिक निर्णय घेण्याचे वेळ मिळाले आहेत. तर आता सध्या या योजनेचा तेरावा हप्ता जुलै दोन हजार पंचवीसमध्ये येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोवीस जुलैला पैसे खात्यात येण्याची शक्यता आहे. पण आता कधी कधी ता तांत्रिक का कारणामुळे थोडा उशीर होतो. त्यामुळे ऑगस्टच्या पहि ऑगस्टच्या पहिल्याच आठवड्यातही पैसे मिळू शकतात. या हप्त्यासाठी अंदाजे दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांनी नोंदणी केली आहे. पण जर कोणत्याही महिलेच्या कागदपत्रांमध्ये चूक असेल किंवा ती पात्र नसेल तर तिला पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे अर्ज तपासून घ्यावा. योजनेसाठी काही नियम आहेत. महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी. तिचे वय अठरा ते पासष्ट वर्षादरम्यान असावे. घराचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखापर्यंतपेक्षा कमी असावे. महिला आयकर भरत नसावी आणि तिचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. बँक खाते सक्रिय असणेही आवश्यक आहे. जर मागील हप्ता मिळालेला नसेल तर सरकार पुढच्या हप्त्यासोबतच थकीत रक्कमही देते. त्यामुळे काही महिलांना एकाच वेळी तीन हजार रुपये किंवा कधीकधी चार हजार पाचशे रुपये मिळू शकतात. हे महिलांसाठी मोठा दिलासा ठरतो. महिलांनी आपले नाव लाभार्थी यादीत आहे का हे तपासावे. त्यासाठी ग्रामपंचायत ना नगरपालिका ऑफिस, अधिकृत वेबसाईट किंवा नरशक्ती व वापर येतो सी सी एस केंद्रात जाऊन तपासणी करता येते. अर्ज भा भरताना काहीही चुकीची माहिती दिल्याने पैसे मिळत नाही.
म्हणूनच अर्जातील चुका दुरुस्त करणे फारच गरजेचे आहे. आधारशी बँक खाते लिंक कर करणे, योग्य मोबाईल नंबर व पत्ता देणे महत्त्वाचे आहे. सध्या या योजनेसाठी नवीन अर्ज सुरू आहेत नाहीत. तर आता शेतकरी बहिणींनो, दोन हजार चोवीसपासून नवीन अर्ज स्वीकृती बंद झाली आहे. पुढे पुढे नवीन अर्ज कधी सुरू होतील याबद्दल अजून माहिती आलेली नाही. अपडेटसाठी अधिकृत संकेतस्थळ किंवा नारी शक्ती ॲपवर पाहावे. तर महिलांनी बँक खाते सक्रिय ठेवावे, आधार व मोबाईल नंबर अपडेट ठेवावा, फसवणुकीपासून सावधान राहावे आणि फक्त सरकारी अधिकृत माहितीवर विश्वास ठेवावा. या योजनेमुळे महिलांच्या आणि आर्थिक परिस्थितीत सुधारणा होत आहे. तर आता सरकारच्या या मदतीचा योग्य वापर करून माही महिलांनी आपली स्वप्न पूर्ण करावीत. तर आता शेतकरी बहिणींनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.